सर, राज्यातल्या आठ बँकाची जवळपास एकशे दोन कोटी रुपये सध्या आरबीआयकडे हजार पाचशेच्या नोटा ज्या आहेत त्या आरबीआय कडून आहेत. काय प्रकरण आहे नेमकं, आता यावर काय उपाय आहे?
ज्या वेळेला आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी एक केंद्र शासनाने नोटाबंदी एक चलनातल्या पाचशे आणि हजार नोटा रद्द केल्याचं जाहीर केलं, त्यानंतर त्यांनी असं सांगितलं होतं की आठ नोव्हेंबरनंतर तीस डिसेंबरपर्यंत सगळ्या बँकांना एक आदेश होते की तुम तुमच्याकडं ज्या ज्या नोटा आहेत त्या सगळ्या तुम्ही रिझर्व्ह बँकेच्या करन्सी चेस्टमध्ये जमा करा. त्याच्यानुसार सगळ्या बँकांनी करन्सी चेस्टकडे नोटा ज्यावेळी जमा करायला गेले त्यावेळी करन्सी चेस्टनी आर बी आयनी त्यांना असं एक लेखी दिलं, लेखी पत्र पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडे आहे की आमच्याकडे करन्सी चेस्टमध्ये आता जागा नाही, त्यामुळे तात्पुरत्या या नोटा तुम्ही स्वतःकडे रिटर्न करा आणि ज्यावेळी रिझर्व्ह बँक तुमच्याकडं मागेल त्यावेळी आम्हाला त्याचा हिशोबासकट तुम्ही आम्हाला नोटा आमच्याकडं जमा करा. त्याच्यानुसार या नोटा सगळ्या परत त्या आठ जिल्हा बँकांनी स्वतःकडे ठेवून घेतल्या. त्याचवेळी तीस डिसेंबरनंतर केंद्र शासनाने एक सर्क्युलर का काढलं की याच्या पुढच्या कालावधीमध्ये मात्र तुम्हाला कोणत्याही प्रकारे अशा नोटा जमा करून घेता येणार नाहीत, या नोटा तुम्ही जमा करून घेऊ नका. आता गमत या सगळ्या बॅकग्राऊंडवर रिझर्व्ह बँकेची चूक असताना किंवा रिझर्व्ह बँकेने लेखी दिलेलं असताना पण या जिल्हा बँकांना पैसे न मिळाल्यामुळं या सगळ्या सुप्रीम कोर्टामध्ये गेल्या आणि सगळ्या वेगवेगळ्या केसेस एकत्र सर्वोच्च न्यायालयाने टॅग केल्या आणि त्या टॅग करून सुप्रीम कोर्टामध्ये चालू आहेत. सुप्रीम कोर्टाने त्यामध्ये अंतरिम आदा आदेश असा दि दिला की पी डी सी सी त्यात मेन पिटिशनर आहे, त्यांनी सांगितलं तुम्ही परत एकदा केंद्र शासनाकडे रिक्वेस्ट करा, एक डिमांड करा की तुम्ही विनंती करा या नोटा आमच्या परत घ्या. तशी विनंती आठही जिल्हा बँकांनी फायनान्स मिनिस्टरकडे केलेली आहे, केंद्र शासनाकडे विनंती पेंडिंग आहे. या संदर्भात अनेक राजकीय मं मंडळी मोठमोठ्या वरिष्ठ नेत्यांना भेटलेली आहेत आणि ही your application, your request is under consideration एवढंच त्यापासून आजपर्यंत रिप्लाय आलेला आहे. नंतर नुकतंच परवा पी डी सी सीनी परत एकदा सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेऊन आमचा परत एकदा हे मॅटर हिअरिंगला लावा अशा प्रकारची रिक्वेस्ट केली. ते मॅटर एप्रिलमध्ये हिअरिंगला येईल आणि मध्यंतरीच्या काळामध्ये पंचवीस दोन दोन हजार पंचवीसला म्हणजे लेटेस्ट एक रमेश पोद्दार म्हणून मालवणचे आहेत, त्यांच्याकडे पण अशीच एक कोटी त्रेचाळीस लाख रुपयाची रक्कम या पाचशे आणि हजार नोटांच्या मध्ये हो होती. त्यांनी हायकोर्टाला सांगितले आणि रिझन दिले या या कारणास्तव मी काही ती रक्कम भरू शकलेलो नाही आणि त्याचा निकाल आता पंचवीस फेब्रुवारीला आला आणि हायकोर्टाने सांगितलं मुंबई उच्च न्याय न्यायालयाने याला कालावधी खूप गेला आहे, म्हणजे जवळजवळ आज दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस आठ वर्षाचा कालावधी गेला आहे. आठ वर्षानंतर एवढ्या लेट पिरियड नंतर आम्ही काय तुमच्या रिक्वेस्टचा विचार करू शकत नाही आणि तुम्ही दिलेली रिझन आम्हाला योग्य वाटत नाही, त्यामुळे त्या रमेश पोद्दारांची केस हायकोर्टाने पंचवीस फेब्रुवारीला डिसमिस केली. त्यामुळे हे सगळे ग्राउंड्स आहेत. इतका कालावधी लोटल्यानंतर परत ते होईल का नाही होईल ते सुप्रीम कोर्टामध्ये डिसाईड होईल. परंतु यामध्ये बँकांची अडचण अशी आहे, काल मी नागपूर जिल्हा बँकेचा चार्ज घ्यायला आम्ही गेलो होतो. आम्ही ड्यू डिलिजन्समध्ये नागपूर जिल्हा बँकेमध्ये पण पाच पॉईंट दोन कोटी रुपये म्हणजे पाच कोटी दोन लाखाच्या या एस बी I notes आहेत. आता गंमत अशी आहे की ते कॅश इन हँड मोजताना या नोटा धरायच्या का नाही धरायच्या? या नोटा आज त्याची बघायला तर रद्दी आहे, आज त्याला किंमत शून्य आहे. त्यामुळे कॅश इन हँडमध्ये जर नोटा जर धरल्या नाहीत तर त्या लोकांनी सी आर आर मेंटेन केला नाही, हा त्यांच्यावर ऑब्जेक्शन होऊन R B I may levy a penalty. पण या जर नोटा हिशोबात भरल्या तर त्यांना व्हॅल्यू आहे. त्यामुळे आज त्यांनी व्हॅल्यू आहे का नाही, कारण रिझर्व्ह बँकेने मधल्या काळामध्ये या नोटांवरती प्रोव्हिजन करायचं एक आदेश काढला होता की तुम्ही या नोटा लॉस असं समजू नफ्यातनं तेवढ्या रकमेची प्रोव्हिजन करा. त्यामुळे बँकांच्या नफ्यावर याचा परिणाम होत होता. पण नंतर सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की स्टेटस को मेंटेन करा, तुम्हाला अशा कुठल्याही प्रकारे रिझर्व्ह बँकेने यांना प्रोव्हिजन करायला सांगू नये. त्यामुळे त्या निमित्तानं आज या बँका वाचलेल्या आहेत. त्यांना त्या नोटा जरी त्यांना पैसे मिळाले नसले तरी त्याची प्रोव्हिजन आपल्या नफ्यातनं त्यांना आज करावी लागलेली नाही. पण उद्या काय होईल ते सुप्रीम कोर्टामध्ये पी डी सीचं ज्यावेळी हिअरिंग होईल एप्रिलमध्ये, त्यावेळी निश्चित आपल्याला नक्की उपस्थिती काय ते आपल्यासमोर येईल.
फक्त महाराष्ट्राचेच पैसे राहिले की इतरही कुठल्या राज्याचे असे राहिलेले?
नाही, हे फक्त महाराष्ट्रातल्याच बँकांचं आहे. आठ जिल्हा बँका आहेत. त्यामध्ये मी सांगितलं की आज सगळ्यात जास्त कोल्हापूर आहे पंचवीस कोटी कोटी, म Pune P D C C बावीस कोटी कोटी आहे, ना नाशिक एकवीस कोटी आहे, नगर अकरा को कोटी आहे आणि बाकीच्या छोट्या छोट्या रकमांच्या आहेत. एकंदर एकशे एक पॉईंट एकोणनव्वद म्हणजे जवळजवळ एकशे दोन कोटी रुपये फक्त महाराष्ट्रातले आहेत. बाकी इतर कुठल्या राज्यातलं सुप्रीम कोर्टामध्ये तरी अशी कुठली केस पेंडिंग नाही. ते कारण का सुप्रीम कोर्टने या सगळ्या केसेस एक टॅग केल्यात, क्लब केल्यात आणि ते एकत्रितपणे चालू आहेत आत्ता.
यामध्ये महाराष्ट्र बँक काय हस्तक्षेप करू शकते का?
यामध्ये मॅटर सबज्युडाईज असल्यामुळं, कोर्टासमोर मॅटर असल्यामुळं राज्य सहकारी बँक जरी अपेक्स बँक अस असली तरी राज्य सहकारी बँकेने केंद्र शासनाला विनंती केली आहे. या सगळ्या बँकांची शिखर बँक अपेक्स बँक म्हणून आम्ही स्वतः केंद्र शासनाला विनंती केली. अमितजींकडं आम्ही विनंतीचं पत्र केलं आहे. आम आम आमचं तसं डिस्कशन पण झा झालं आहे, आम्ही मंत्र्यांशी पण बोललेलो आहोत. त्यामुळे या सगळ्या बँकांचं एक नेतृत्व म्हणून आम्ही केंद्र शासनापर्यंत रिक्वेस्ट पोचवलेली आहे. परंतु अजून कन्सिडरेशनमध्ये आहे, नकार तर आलेला नाही. पण कायद्याच्या दृष्टिकोनातून बघायला जाल तर या लोकांना हे पैसे द्यावे लागतील असं मला व्यक्तिगत वाटतंय. कारण का पैसे तीस डिसेंबरच्या आतमध्ये डिपॉझिट करायला गेल्यानंतर जागा नाही म्हणून ते रिझर्व्ह बँकेने न घे घेणं हा काय बँकांचा फॉल्ट म्हणता येणार नाही. तांत्रिकदृष्ट्या आता जरी तीस डिसेंबर उलटून गेलेलं असलं तरी पी डी सी सीकडं तसं एक पत्र आहे, बाकीच्यांकडं आहे का नाही माहिती आहे, ओरल कम्युनिकेशन असू शकतं, पण एक स्ट्रॉंग एक पी डी सी सीकडं आहे त्याचा न निश्चितच. आणि इंटिरियमच्या दाव्यामध्ये सुप्रीम कोर्टने सांगितलं की येस, परत एकदा रिक्वेस्ट करा केंद्राकडं. म्हणजे ॲज गुड ॲज असाच इन डाय डायरेक्टली हे आहे तो की तुम्ही रिक्वेस्ट करा करा आणि केंद्र.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.